नमस्कार, मी भाऊसाहेब पोपटराव मोरे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत दुधेबावी, बरड जिल्हा परिषद गटातून मी लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार सचिनजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. मी लोकांच्यामध्ये जात आहे. जात असताना आमदार साहेबांच्या दौऱ्यामध्येही मी फिरलेलो आहे आणि आमदार साहेबांच्या दौऱ्यामध्ये आमदार साहेबांनी चांगल्या पद्धतीनं काम केल्याचं दिसून आलेलं आहे. लोकांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत. ज्या ज्या काही अडचणी होत्या त्या जिथल्या तिथं मार्गी लावण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. उर्वरित जर काही कठीण असतील तर ते रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार यांच्यामार्फत तेही कामे मार्गी लावणार आहेत. त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की लाईटच्या संदर्भातला खास करून शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, बारमाही पाण्याची व्यवस्था करण्यासंदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने खासदार साहेबांनी काम चालू ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आमदार सचिनजी पाटील साहेब यांनी लाईटच्या बाबतीतही अधिकारी समक्ष बोलवून शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. येत्या काही काही गावामध्ये 1 ते 2 महिन्यामध्ये ही लाईट दिवसा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी त्यांनी जाणलेलं आहे. शेतकऱ्यांच्या पायामध्ये रोवणारा काटा हा त्यांना स्वतःला माहीत असल्यामुळं शेतकऱ्यांच्या जाऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज त्यांनी केलेलं मला निश्चितपणानं पाहायला भेटलं आणि असेच काम चांगल्या पद्धतीनं होईल ही मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यांच्याच अनुभवातून उर्वरित त्यांना एक हातभार मिळावा म्हणून जर आम्हाला संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी निश्चितच आम्ही प्रेरणादायी राहू, एवढं मी या ठिकाणी नमूद करतो.
भाऊसाहेब, महत्त्वाचा प्रश्न आहे की तरुणांच्या रोजगाराचा आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना नाईक मुंबवाडीची MIDC दिलेली आहे. यामध्ये अनेक हजारो तरुणांना नोकरी लागणार आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं?
नाही नाही, निश्चित त्या MIDC Shere Shindewadi Naibamwadi या हद्दीमध्ये आहे. त्याही ठिकाणी आता दौरा करत असताना मी तेथील स्थानिक सरपंचासोबत फिरलेलो आहे. उत्कृष्ट पद्धतीने रस्त्याची कामं झालेली आहेत. त्या ठिकाणी जवळजवळ कधीही पाहायला न मिळालं. आम्ही खडतर पद्धतीने जात होतो, पण आता त्या ठिकाणी वाजेगावपर्यंत जाणारा जो मार्ग आहे तो आत्ता मार्गी लागलेला आहे आणि तो पूर्णपणे हायवे रोड टच जात असून तेथील त्या भागातील कामं नक्कीच मार्ग लागणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतीला सुद्धा चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. बारमाही पाणी झाल्यानंतर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि MIDCच्या माध्यमातून हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे आणि तो रोजगार हा उपलब्ध होत असताना बहुसंख्येने या ठिकाणी आम्ही भूमिपुत्रांना, स्थानिक पुत्रांना न्याय देण्याचं काम करण्यासाठी निश्चितपणाने आम्ही काम करू.
भाऊसाहेब, दुसरा असा प्रश्न की दुधेबावीमध्ये ग्रामपंचायतला सरपंच म्हणून ज्योतिताई मोरे यांनी अतिशय चांगलं काम केलं होतं. त्यानंतर आपण उपसरपंच होता, याबाबत आपण काय सांगाल?
सन 2012मध्ये माझ्या मिसेस दुधेबावी गावच्या सरपंच झाल्या. 12 ते 17 या कालावधीमध्ये लोकांच्यामध्ये राहून राजकारण विरहित सर्व समाज बांधवांना, सर्व समाज घटकांना एकत्रित करून आणि सर्वांच्या विचाराने मी 5 वर्ष कामकाज पाहिलं आणि हे जे कामकाज 5 वर्ष पाहिलं त्यानंतरनं आगामी झालेल्या निवडणुकीमध्ये 2017 साली उपसरपंच म्हणून माझी पुन्हा गावच्या वतीने निवड करण्यात आली. 2017 ते 22पर्यंत मला उपसरपंच म्हणून या गावामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि या संधीचं निश्चितपणाने त्याही कालावधीमध्ये मी संधीचं सोनं केलं आणि चांगल्या पद्धतीनं सर्वांसोबत राहून व्यवस्थित पद्धतीनं कामकाज केलं. आणि यानंतरच्या कालामध्ये आत्ता माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत त्यांचा विकासाचा रथ आणि चालवण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि गतिमान तालुका जो झालेला आहे त्या गतिमान झालेल्या तालुक्यामध्ये सर्व समाज बांधवांना घेऊन त्यांनी ज्या पद्धतीने विकासाची घोडदौड चालू ठेवलेली आहे आणि ही अविरतपणे घोडदौड चालू ठेवण्यासाठी माझंही योगदान मिळावं म्हणून जर आम्हाला संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी निश्चितच आम्ही प्रेरणादायी राहू.